Mauritius हिंदी महासागरात लपलेलं आफ्रिकेच्या दक्षिण पूर्व किनाऱ्यावरील एक छोटंसं बेट. हा देश भारतापासून सुमारे पाच हजार किलोमीटर अंतरावर आहे. एकोणीसाव्या शतकात म्हणजे सुमारे अठराशे चोवीसच्या दरम्यान भारतातील इतर राज्यात तसेच महाराष्ट्रामधून हजारो लोकांना ऊसाच्या शेतामध्ये काम करण्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना तिकडे नेले. अनिल भोसले, त्यांच्या पूर्वजांचं मूळ नाव होतं लक्ष्मण भोसले आणि ते होते सातारचे. अनिल भोसले हे पाचव्या पिढीतील. त्यांच्या आधीच्या सर्व पिढ्या मॉरिशसमध्येच वाढल्या आणि राहिल्या. काळाच्या ओघात ही marathi मंडळी आपली भाषा आणि संस्कृती पूर्णपणे विसरले. स्थानिक लोकात संपूर्ण मिक्सअप झाले. या पाचव्या पिढीतील अनिल आणि मीनाक्षी या दाम्पत्याने मात्र marathi भाषा आणि marathi संस्कृती नव्याने वाढवण्यासाठी प्रयत्न चालू केले आणि त्याचा अनुभव घेण्यासाठी ते आले थेट कोकणात, थेट माझ्या घरी. नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहे तुम्ही?
आम्ही मजेत. तुम्ही कसा झाला प्रवास?
हा.
प्रवास मस्त झाला? या, नंतर सामान काढू आपण, नंतर लगेच नंतर काढू आपण.
ओके.
डॉली, डॉली,
हा,
डॉली ये. डॉली, डॉली,
कॉन्ट्रॅक्टर बसा की.
डॉली. नाही.
नाही, उलन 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 तिथे उलन मग मेंढीपासून बनवतात.
Woollen, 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 woollen.
शिप.
म्हणजे शीप शीप मेंढी असते.
नाही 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 बाहर बाहर से आते
Got from, got from artificial, artificial,
ओके ओके हां,
सिल्क बनाते.
artificial.
INDIA से INDIA से ये चाइना से इंग्लैंड से.
रॉ मटेरियल INDIA से आता है. ओके ओके. तो कहाँ पे है? मग का- कुठे आहे ती?
ये.
गाव कोणतं?
हा, हळदी
सकाळी मग हळदी आणि नेक्स्ट मॉर्निंग.
हळदी हळदी कसं करणार? अं, पंडित येते, पूजा करणार?
नाही, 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 नाही.
नाही, आमच्याकडे पूजा करते.
हो.
हो, अं, यजमान पान करते आणि गणपती, महालक्ष्मी, नवग्रह
हा.
सकाळी लग्नाची असते ना,
आणखी कलश
ते ते
लग्नाची.
कलशच्या पूजा.
हा, ते लग्नाच्या दिवशी सकाळी सगळं होतं. उद्या जी हल्दी होणार ना, ते जस्ट एक फॉर्मॅलिटी, म्हणजे ते असं करतात, पण भटजी वगैरे नसतो.
हो हो. नाही.
आणि लग्न ज्या दिवशी लागतं त्या दिवशी सकाळी परत हल्दी होते.
हो हो.
मुलगा मुलगी हल्दी ते भटजी सगळं करणार.
Actually actually that is real haldi.
हा
आता ही फॅशन नवीन आली आहे
अच्छा.
हा
की एकत्रित या, एन्जॉय करा, म्हणजे हळद लावा, सगळ्या हळद लावा.
हा.
ओके.
नाही, पण ते पहिल्यापासूनच आहे, आता असं नाही.
हल्ली जास्त आली, पूर्वी नव्हती एवढी.
हा, हल्ली जास्त झाले ते. हा, पण लग्नाच्या दिवशी भटजी करणार सगळं. ते खूप मांडतात सगळं असं.
ओके.
नंतर घाणा घाणा भरतात,
आणि
पूर्वीपासून आहे ते राजे.
रोवळी, मुसळ सगळं.
मिसळ.
हा.
हो.
<laughs>
अ, तेव्हा पंडित येते भुसार भुसार.
पंडित हा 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 लग्नाच्या दिवशी सकाळी दोन तारखेला होणार सगळं.
ओके, दादाच
दोन.
आम्ही आम्ही पण करतेस आणि आम्ही अ, जे गाणी गातेस ते असे आहेत.
हा.
बिराजू बिरा गणाजो भरीला आती हो.
भरीला सवा खंडी भाताचा असं.
ये
गाणा जो भरीला.
आता आता पण
हा.
तिकडे हे पण करते.
करणार करणार हे पण सगळं करणार ते.
हो. आणि अ, अ, कोणाकडे उठना उठना पण करते नाही.
नाही, हल्दीने ते एकाच होऊन जातं, वेगळं नाही ते उटणा वेगळं नाही आता हल्ली. पूर्वी होतं पण आता त्याच ते हा.
हो, आमच्याकडे अजून उठना सगळा होता.
नाही.
आणि आम्ही ते नारळचं पाणी
हा.
पाणी.
त्यांचं.
ओततात हो, करा करा म्हणतात. तांब्याचा कलश ना, ते आंघोळीला बसणार की नाही, हळदी लावल्याच्या नंतर थोड्या वेळानं ते पाच करे मांडलेले असतात आणि मग ते उचलायचे पाच लेडीजने आणि मग ते ओतायचं पाणी.
शॉर्टमध्ये चालू
ओके, जाते एक
हा. न्हाणं न्हाणं आहे निवड. ते मुलं सांगितलं, मुलं बोलले.
चार चार लोणचं. हां,
मम्मा, लोणचं.
ही त्यांचा आज जयंती आहे, जन्मदिवस.
आमची समाधी सी तो c'est l'anniversaire. Anniversaire. Oui, Rangoli en fleurs.
Today is the birth anniversary.
Mechanical engineer, where is mechanical? हे हे वेस्टेजपासून स्कल्पचर तयार केलं. वेस्टेज आपल्या वर्कशॉपमध्ये वेस्टेज असतं त्याचं.
School of Art, painting, media.
School of Art University. Uh, I'm a bit interested in
Yes, you know, pilot, you know, pilot, not subject not mechanical engineering, uh, because aero engineer for uh, aeroplane, mechanical engineer, mechanical, then aero, aero engineering, everything. But you can be pilot with any subject, science, physics and mathematics.
That's I'm very good at that. I don't think
Uh, you did a twelfth, ten plus two, twelfth standard, in science, having subject physics and mathematics, then you can be pilot.
I did chemistry, mathematics.
Yes, chemistry, mathematics, physics.
Yes.
Physics is important because uh, uh, aeroplane will fly with the help of physics.
I like to
Yes, like air, airflow, air pressure.
Uh, but is it It's well known or
In Mumbai also. You want to be pilot?
I want to, I don't know now. I, I'm just having a thought.
Yes. Yes.
That's why I needed uh, someone to ask a few questions. Like God sent you <laughs> to ask
No, a lot of girls are there. Even my some students, they became pilot. I will show her um, Facebook profile. She is the youngest pilot who, who, who crossed the, I think, um, Atlantic Pacific alone with small uh, small aeroplane.
Wow.
<laughs> Yeah, she's from here.
But I'll be asking my parents and
She's from this place. She's very youngest.
and then I'll tell Mama and then Mama <laughs> I'll ask my parents.
Mm, yes, definitely, definitely. Yes, yes, yes. Pilot. Yeah, good.
Oui,
Then, then you can fly with her. <laughs> Always. Yes, चला आपण जाऊया कॉलेजमध्ये.
Il y a l'atmosphère bien sérieuse avec. Euh,
No, but inspiring. But very inspiring.
This is his home.
Ok.
Here, यांचा जन्म झालाय. छोटं गाव आहे. आपण आता चाललो संध्याकाळी ना, त्याच्या पुढे गाव आहे ते, छोटंसं गाव आहे. तिथं आपण साखरपुड्यात चाललोय. त्यांची फॅमिली.
And see you soon.
Okay. It's French French फ्रेंचमध्ये पण लिहूया.
No,
Creole क्रिओलला क्रिओलला हे आहे अल्फाबेट्स वगैरे.
हो, आहे. सेम आहे. मी काही
हां.
क्रेओल किंवा क्रेओल.
Ah, merci, ah, merci. Ah,
अ, तुमचं नाव लिहूया.
नाव
हां.
ah, maintenant,
पण हे इंग्लिशमध्ये नाव लिहूया. That is very important.
हो.
आणि then क्रिओलमध्ये.
Mo met li soz mem.
Surname is important. <laughs>
un beau
Practice, there is a, some limit of hour practice. So for commercial pilot you have to. Yes. He is a member of uh, uh, state government.
State government.
आमदार. Then you have to practice, and practice makes you perfect means uh, you will get the chances of certifications. For commercial something five hundred or one thousand.
I thought it was I thought it was around like three years, five years.
No, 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 no.
No, uh, it's working
It's, it's engineering. No, it's engineering. I will give you the exact information, no problem. In the evening. Okay?
Okay, thank you very much. Yeah, because very interested in that since I'm very important.
Et de là, tu as aller, ça veut dire, ça là, disons, tu fais Maurice même de là, prochaine, tu vas, tu vas commencer comme mon.
And then I decide whether I do the pilot because it's a short course, you think, and uh, in case I just won't be able to do the pilot.
After that. Yes.
I know I've got already got my uh, engineering Yes, and then I'll be able to look forward.
Yes, yeah, basic course of engineering. Yes, that's good. Yeah, that's good idea.
Uh, maybe I'll afterwards. So,
At least you are engineer, then you can be pilot or not even pilot, you are engineer.
but uh, yes, yes, because in case I won't be able.
Admission is full.
Admission is full.
Oh, admission is full.
Uh, engineering field, uh,
Yeah.
Diploma.
diploma आणि four
And degree four year. But
Long five.
The only brilliant student.
असं हे असं हा असं हा, तीन वेळा करा. एक, दोन, तीन. हा, आणि हे एक
ओटी भरणे. हां.
असं आहे.
आमच्याकडे असं आहे. प्रथम नामन गजवदना, प्रथम नामन गजवदना, मती तुदेवे आमा बालाला, मती तुदेवे आमा बालाला, मती तुदेवे आमा बालाला, मती तुदेवे आमा बालाला, आमा बलरबाई आमा बालाला, आमा बलरबाई आमा बालाला, मती तुदेवे आमा बालाला. आणि हे दुसरे नामन गुरु स्वामीला, दुसरे नामन गुरु स्वामीला, बुद्धी तुदेई गीता गयाला, बुद्धी तुदेई गीता गयाला, बुद्धी तुदेई गीता गयाला, बुद्धी तुदेई गीता गयाला. ऐसा तिसरे नामन माता पित्याला, जने हो जन्म जन्म दिला, जने हमाला जन्म दिला, जने हमाला जन्म दिला.
हा.
असा सा. आणि लास्ट पाचवे नामन करू सबेला, पाचवे नामन करू सबेला, आनंद नाचू आपल्या वेदला, आनंद नाचू आपल्या वेदला.
हम्म.
आता सगळे नियम आठवत नाही मला. बापा, आई बापाला, हा हा हा, सगळ्यांची नावं
आई बापाला हा सा.
हो.
घेतात. मला नाही एवढी गाणी.
अशी.
कबीर.
त्याला आवडते असे. हो.
छान आहे ना?
कमाल.
आजीला आजीला घाबरव हा.
सिंहावरी बसून आली, लवकर आली जगदंबा. आदी नमितो तुझ्या पाया, आदि माया जगदंबा. जगदंबा, आदी नमितो तुझ्या पाया, आदि माया जगदंबा.
पुराणा आहे, पण त्याचं नवीन थोडंसं जीर्णोद्धार केला, म्हणजे
थोडं reconstruction.
Reconstruction nineteen seventy three.
Shiv मृत्युमजय नंदी वाहना नागभूषणा निरुपम गुण सरना साई निरुपम गुण सरना. नत मनोहर नीलकंठ साई साई नतन मनोहर नीलकंठ साई साई नीरज दय नयना नीरज दय नयना. गंगा जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा. शिव मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभ चरणा. नंदी वाहना नागभूषणा. भूषणा नंदी वाहना नागभूषणा. भूषणा निरुपम गुण सदना. साई निरुपम गुण सदना. नत मनोहर नीलकंठ साई. साई नतन मनोहर नीलकंठ साई. कंठ साई नीरज जय नयना. नीरज जय नयना. गंगा जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा. Il est grand.
नतन शेखरा राजा.
Nataraja Nataraja Natan Shikhara Raja.
Nataraja Nataraja Natan Shekhara Raja.
Nataraja Nataraja Natan Shikhara Raja.
Shiv Raja Shiv Raja Natan Shekhara Raja.
फक्त मिरची भरपूर मिरची.
मिरची आवडते खायला.
पण भारत देशाच्या मिरचीचा लेवल
स्पायसी.
Look at this. This, this is best, you know.
Mm.
Mm. You can give like this. Mm.
देऊ का एक पोळी?
Mm.
हो.
घे ना.
अजून एक. हम्म?
मी म्हटलं की
दाद्या, अरे बस, कसं जाणार आहेस तू? त्या खाली काहीतरी असतं पानं बिनं. एवढी काय गरज आहे का मागे ह्याची? कसं इकडं अजून, मग अजून जरा घे मागे, मग अजून जरा घे मागं, अजून घे मागं. बस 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 बस. हां. एन्जॉयड एन्जॉय. एकदा ड्रायव्हर जेवायला ड्रायव्हरला जेवायला घातलं ना? नाही, लक्ष होतं ना. काय ते खाली एक अगरबत्ती लावायला हवी का? खालच्या रूममध्ये अगरबत्ती लावायला हवी.
वरती कोण कोण टॉयलेट.